एका गोष्टीशी तुम्ही आम्ही सगळेजण सहमत असू की आपल्यापैकी कुणीही कितीही मोठं झालं, किती मोठ्या पदावरती काम केलं तरी आपल्या शिक्षकांना आणि त्यांनी दिलेल्या शिकवणुकीला आपण कधीच विसरू शकत नाही. आणि म्हणूनच शिक्षक दिनानिमित्त आपल्या आसपासच्या ज्ञात अज्ञात शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करूया आणि आजच्या शिक्षक दिन विशेष कट्ट्यावर नामवंत शिक्षणतज्ञ राम ताकवले सरांशी संवाद साधूया. सरांचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. घरी शिक्षकी वातावरण होतं. शाळेत असल्यापासून समाजकार्याची त्यांना ओढ होती आणि यामुळेच आपलं करिअर निवडताना त्यांनी शिक्षकी पेशालाच प्राधान्य दिलं. त्यांच्या शिक्षकी पेशाची सुरुवात झाली पुणे विद्यापीठातले भौतिकशास्त्राचे प्राध्यापक म्हणून. त्यांची मुलांना शिकवण्याची पद्धत पहिल्यापासूनच वेगळी राहिली. केवळ पुस्तक एके पुस्तक असं न करता भविष्यातली सगळी आव्हानं विचारात घेऊन त्यांनी शिक्षण क्षेत्रात बरेच नवीन प्रयोग केले. जेव्हा संगणक युगाची फारशी चर्चाही नव्हती तेव्हा 80च्या दशकात मुलांना संगणक साक्षर बनवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आणि नंतर राज्यातल्या MKCLच्या स्थापनेतही महत्वाची भूमिका बजावली. ज्या पुणे विद्यापीठातनं त्यांनी प्राध्यापिकी सुरू केली त्याच विद्यापीठाचे आणि देशातलेही सर्वात तरुण कुलगुरू बनण्याचा मानही त्यांनी मिळवला. इतकंच नाही तर राज्यात दूरस्थ शिक्षणाची सुरुवात आणि त्यासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या स्थापनेत त्यांचा वाटा मोठा आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्र आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी समर्पित भावनेनं काम करणाऱ्या ताकवले सरांशी आज शिक्षक दिनाच्या निमित्तानं आपण गप्पा मारूया, संवाद साधूया. सर नमस्कार, आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
सर, या कट्ट्यावरच्या गप्पांची सुरुवात करताना पहिला प्रश्न मला खरं तर हाच विचारायचा होता की तुम्ही असे अपवादात्मक खरं तर शिक्षण तज्ज्ञ असाल की ज्यांनी एक नाही, दोन नाही, तीन विद्यापीठांचं कुलगुरुपद भूषवलं. पण प्रश्न असा की आपण शिक्षण क्षेत्रामध्ये जावं हा तुम्ही ठरवून घेतलेला निर्णय होता की बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये बाकी काही नाही तर म्हणून शिक्षक अशी जी स्थिती होती तशी होती?
खरं तर तसं नाही आहे. मी एका शिक्षकाचा मुलगा आहे हे खरं आहे, पण माझे वडील शेतकरी कुटुंबातले पहिले शिक्षक आहेत. आमच्या पिढीत अगोदर कोणालाच शिक्षणाचा गंधही नव्हता. त्यामुळे शेतकऱ्याचा मुलगा शिक्षक झाला हे माझ्या वडिलांच्या बाबतीत झालं. आणि मग वडिलांना एक शिक्षणाचं महत्त्व कळाल्यामुळे त्यांनी आम्हाला सतत पुढे शिका म्हणून सांगितलं. कितीही अडचणी असोत, कशाही अडचणी असोत, परंतु मुलांनी शिकलं पाहिजे. आणि मलाही प्रत्येक वेळेला त्यांनी सांगितलं होतं की तू जर नापास झालास तर गावाकडे जावं लागेल, आपली शेती सांभाळावी लागेल, गुरं आहेत, आजोबा आजी आहेत, त्यांचा सांभाळ करावा
Sample complete. Ready to continue?